नमस्कार मित्रांनो, मी Prakashpatil MP Marathi technical corner या चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे आपण 31 डिसेंबर 2023पर्यंत आपल्याला 7 महत्त्वाची कामे पूर्ण करायची आहेत. ती जर नाही केली तर आपल्याला सर्वात मोठं आपलं नुकसान होणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, 7 कोणती महत्त्वाची कामं आहेत ती मी या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो तुम्हाला भेटून जातील. चला मग मित्रांनो, आपण व्हिडिओला चालू करू, पाहू कोणती कोणती 7 कामे महत्त्वाची आहेत ती. चला मित्रांनो, जय भवानी जय शिवराय. मित्रांनो, व्हिडिओ आपण चालू करू. मित्रांनो, जी 7 कामे जी आपल्याला पूर्ण करायची आहेत त्यांची मी थोडक्यात तुम्हाला माहिती देणार आहे, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहिले आहे मित्रांनो इन्कम टॅक्स ITR आर्थिक वर्ष 2022-2023 म्हणजे मूल्यांकन वर्ष 2023-2024साठी आयकर रिटर्न भरण्याची अंतिम मुदत 31 जुलै 2023 होती. जे या तारखेपर्यंत ITR दाखल करू शकले नाहीत ते अजूनही ते दाखल करू शकतात. याला विलंबित ITR म्हणतात. त्यासाठी विलंब शुल्क आणि दंड भरावा लागतो. 2022-2023 या आर्थिक वर्षासाठी बिलेट ITR भरण्याची अंतिम मुदत 31 डिसेंबर दिलेली आहे मित्रांनो. नवीन वर्षामध्ये इन्कम टॅक्सचे नियम वेगळे असतील मित्रांनो, त्यासाठी तुम्ही जे काही शुल्क असेल ते या 31 डिसेंबरच्या अगोदर भरून टाकावे मित्रांनो. त्यानंतर दुसरे आहे बँक लॉकर. मित्रांनो, बँक लॉकरमध्ये मित्रांनो तुम्ही काही ठेवला असाल तर तिची 31 डिसेंबर 2023 हे अंतिम मुदत दिलेली आहे मित्रांनो. रिझर्व्ह बँक सुधारित लॉकर कराराची टप्प्याटप्प्याने अंमलबजावणी करण्यासाठी 31 डिसेंबर 2023 ही अंतिम मुदत निश्चित केलेली आहे. तुम्ही 31 डिसेंबर 2022 रोजी किंवा त्यापूर्वी सुधारित बँक लॉकर ॲग्रीमेंट सबमिट केला असाल तर मित्रांनो तुम्हाला अपडेट करायला लागणार आहे. ॲग्रीमेंट तुमचं जे असेल 31 डिसेंबर 2022 याच्या अगोदर जर असेल तर ते तुम्हाला ॲग्रीमेंट आता नवीन सबमिट करायला लागणार आहे. 31 डिसेंबर 2023च्या अगोदर मित्रांनो हे ॲग्रीमेंट सबमिट करायचं आहे, तुम्हाला नवीन ॲग्रीमेंट बनवून घ्यायचं आहे बँकेमध्ये जाऊन. त्यानंतर तिसरा आहे मित्रांनो म्युच्युअल फंड नॉमिनेशन. तुम्ही म्युच्युअल फंडात गुंतवणूक करत असाल तर तुम्हाला 31 डिसेंबर 2023पर्यंत एखाद्याला नॉमिनेट ठेवावं लागेल. तसंच न केल्यास तुमच्या म्युच्युअल फंड खाते गोठवलं जाईल आणि तुम्ही त्यातून पैसे काढू शकणार नाही. डेमेट खातेदारांनी हे करणं आवश्यक आहे. नॉमिनी बनवण्याचा पर्याय यापूर्वी होता, पण लोक त्याकडे दुर्लक्ष करतात. गुंतवणूकदाराच्या मृत्यूनंतर त्यांच्या नॉमिनीला त्यांच्या गुंतवणुकीचा लाभ मिळावा यासाठी ही सुविधा आवश्यक करण्यात आली आहे. यासोबत नंतर ट्रान्सफरही सोपं होतं मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला नॉमिनी करणे हे महत्त्वाचं आहे मित्रांनो. त्यानंतर चौथा आहे मित्रांनो UPI ID. National Payment Corporation of इंडियाने गुगल पे, फोनपे किंवा पेटीएमला एका वर्षापेक्षा अधिक काळापर्यंत निष्क्रिय असलेले पुढील UPI ID बंद करण्यास सांगितले आहे. यासाठी 31 डिसेंबर 2023 ही अंतिम मुदत देण्यात आली आहे. थर्ड पार्टी ॲप प्रोव्हायडर आणि पेमेंट सर्व्हिस प्रोव्हायडर्सना अशी निष्कर्ष खाली 31 डिसेंबरपर्यंत बंद करण्यात सांगण्यात आले आहे.
NPCIकडून असेही सांगण्यात आले आहे की अशी निष्कर्ष खाली पुन्हा सुरू केली जाऊ शकतात, परंतु यासाठी किमान एक व्यवहार करणं आवश्यक आहे मित्रांनो. तुम्ही जर एक वर्षामध्ये जर UPI IDने जर पेमेंट केला नसाल तर मित्रांनो करून घ्या, नाहीतर ते 31 डिसेंबरच्या नंतर तुम्ही तुमचा UPI ID बंद करण्यात येणार आहे मित्रांनो. थोडक्यात सांगतो मित्रांनो मी. त्यानंतर आहे मित्रांनो पाचवं, पॅन कार्डला आधार कार्ड लिंक करणे महत्त्वाचं आहे मित्रांनो. 31 मार्च 2023 ही अंतिम तारीख दिली होती आधार कार्ड पॅन कार्डची लिंक करण्याची, पण मित्रांनो त्यानंतर 1000 रुपये दंडही चालू केला होता, पण काही लोकांनी अजून आधार कार्ड पॅन कार्डला लिंक केलेलं नाही. जर केला नसाल तर 31 डिसेंबर हे लास्ट. त्याच्यानंतर मित्रांनो जो काही नियम येईल आधार कार्ड पॅन कार्डशी लिंक करण्याचा किंवा दंड असेल तो नवीन वर्षामध्ये अधिक असेल मित्रांनो. त्यामुळे आता 1000 रुपये भरून तुम्ही आधार कार्ड पॅन कार्डशी लिंक करा, नाही तर तुमचं पॅन कार्ड बंद केले जाणार आहे मित्रांनो. हे महत्त्वाचा नियम आहे मित्रांनो, तो तुम्ही लवकरात लवकर आधार कार्ड पॅन कार्डशी लिंक करा मित्रांनो. त्यानंतर आहे मित्रांनो SBI home loan. जर तुम्ही घर खरेदी करण्याचा विचार करत असाल तर तुमच्याकडे SBIकडून स्वस्त दरात घर कर्ज मिळण्याची शेवटची संधी आहे मित्रांनो. बँकेची विशेष होम लोन ऑफर डिसेंबरमध्ये संपणार आहे. या अंतर्गत सिव्हिल स्कोअरच्या आधारे गृहकर्जाच्या सामान्य व्याजदरावर 0.65% सूट दिली जात आहे. ही ऑफर फक्त 31 डिसेंबर 2023पर्यंत वैध आहे मित्रांनो. तर मित्रांनो ही संधी तुम्हाला SBIतर्फे भेटत आहे, तर ती संधीचा लाभ घ्या आणि 31 डिसेंबरच्या आधी तुम्ही ते SBIमध्ये गृहकर्जासाठी अर्ज करू शकता मित्रांनो. त्यानंतर आहे मित्रांनो SBIची दुसरी योजना, ती म्हणजे SBI अमृत कलश. SBIच्या विशेष FD scheme SBI अमृत कलश योजनेची अंतिम मुदत 31 डिसेंबर 2023 रोजी संपत आहे. या 400 दिवसाच्या FD योजनेवर सर्वाधिक 7.7% व्याजदरावर देण्यात येत आहे. SBI अमृत कलश योजनेअंतर्गत ग्राहकांना मुदतीवर व्याजाचे पैसे मिळतात. तर मित्रांनो बँक TDSची रक्कम कापते आणि व्याजाची रक्कम FD खात्यात जमा करते. या योजनेत गुंतवणूक करण्याचा आणखी एक फायदा म्हणजे तुम्हाला जमा केलेल्या रकमेवर कर्जाची सुविधा देखील मिळते मित्रांनो. तर तुम्ही जर अमृत कलशमध्ये जर पैसे जमा केला असेल तर मित्रांनो 31 डिसेंबर हे अंतिम तारीख दिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 31 डिसेंबरपर्यंत जी 7 महत्त्वाची कामे पूर्ण करायची आहेत ती सर्व महत्त्वाची कामांची तुम्हाला थोडक्यात माहिती दिली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलवरती पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ती सर्वात प्रथम मित्रांनो भेटून जातील. चला मग मित्रांनो आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो जय भवानी, जय शिवराय मित्रांनो.